या योजनांचा लाभ हा आपण शेतकऱ्यांनी आज घेतला पाहिजे. सरकार असं मी म्हणणार नाही, आता सरकार आपल्याला माहिती आहे, आता या पावसाने आपल्या शेतीचं पूर्णतः प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि या भागामध्ये आपण छोटे छोटे शेतकरी आहोत. एक दोन एकर, पाच एकर कोणाची जागा आहे म्हणजे हात वरती करा जरा. नाही, आपण दीड दोन एकर तेवढीच आपल्याकडे जागा आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या ह्या भागामधलं मुख्य पीक आपलं भात आहे आणि ते ह्या अवकाळी पावसामुळे पूर्णतः नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस पाऊस सुरू होता आणि जे नुकसान झालं त्यावेळेस आपले डहाणूचे तहसीलदार कोळी साहेब, स्वतः मॅडम तिथे होते, आपण सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, मला वाटतं कृषी अधिकारी होते. त्यावेळेस आपण सर्व अधिकाऱ्यांना असं सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत म्हणजे बांधावर नका, खाली शेतात उतरा तुम्ही आणि जे जे नुकसान झाले, छोटं नुकसान जरी झालं असेल तर त्याची नोंद झाली पाहिजे आणि ती नोंद झाली, पंचनामे झाले, तो जेव्हा शासन दरबारी जातील तर मग मी तिथे आहे.